हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. एक सिक्रेट मसाला वापरून बनवूया फ्लावरची भाजी. गॅसवर कढई तापत ठेवून त्यामध्ये साधारण एक चमचा मीठ टाकून घेऊया. एकदम बारीक असा फ्लावर चिरून घ्यायचा आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून हा जरा उकळून घेणार आहोत. उकळून घेतलेली आहे तर गॅस बंद करूया. फ्लावरला पावडर वगैरे लावलेली असते आणि त्याचा थोडासा स्मेल येतो, त्यामुळे फ्लावर कधी पण उकळून घे. साधारण दोन चमचे तेल टाकून घेत आहे. पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, ठेचलेला आलं लसूण आहे. लसूण जास्त नाही ठेचायचा आहे, थोडासा ठेचून घ्यायचा एकदम. कढीपत्ता आणि एक कांदा. एकदम साधी सोपी पण झटपट बनणारी अशी ही फ्लावरची भाजी आहे. मुलांना टिफिनला वगैरे छान लागते एकदम. अशा प्रकारे कांदा परतो परततोय तर तोपर्यंत त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेऊया, चिमूटभर हिंग. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. हा एक बारीक चिरलेला टोमॅटो. यामध्ये जास्त मसाल्यांचा पण वापर केलेला नाहीये. पाव चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट, एक चमचा मसाला. एकदम थोड्या थोड्या प्रमाणामध्ये सगळं तिखट टाकलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम बारीक चिरून घेतलेली फ्लावर आहे. जास्त हे नाही करायची आपल्याला.
आणि अशा पद्धतीने फक्त आपण ही फ्लावर आता परतून घेणार आहोत. यामध्ये कोणत्याही प्रकारचं जास्त एकत्र करून झाल्यानंतर आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत आणि मीडियम आचेवर शिजू देऊया. अशा प्रकारे कमी तिखटाचा वापर करून लहान मुलांसाठी बनवलेली ही भाजी आहे. नुसती फ्राय केलेली आहे फक्त. त्यामध्ये आपण हा मॅजिक मसाला टाकून घेत आहोत. अशा पद्धतीचा हा मॅजिक मसाला वापरून आज आपण ही फ्लावरची भाजी बनवलेली आहे. मसाला सर्व एकत्र करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपली ही मॅजिक मसाला वापरून बनवलेली फ्लावरची भाजी खाण्यासाठी तयार. टिफिनसाठी बनवा अशा प्रकारचा मॅजिक मसाला वापरून फ्लावरची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.